केळ त्यांनी तोडलेली आहे डायरेक्ट आणि तिका पाना बिना काय चिली नाही, डायरेक्ट घड इलो. माका चाय बरोच आवडतं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण एक चमत्कार बघणार आहोत. चमत्कार नाही, नैसर्गिक चमत्कार आपण त्याला बोलूया, कारण आमच्याच गावात पन्हाळवाडीमध्ये असगणी गावातल्या एक केळ आहे. तर त्या केळीला मध्येच तोडलं आहे आणि त्याला डायरेक्ट घड आला आहे, म्हणजे केळीच आली आहेत. तर आठ दिवसापूर्वी मला आमच्याच वाडीतला प्रवीण आहे, तर त्याने एक फोटो टाकलेला की अशा प्रकारे केळीच्या झाडाला डायरेक्ट घड आला आहे. तर मी म्हटलं की खरं आहे की नाही माहीत नाही. तर परत मी काल बघितलं तर खरंच घड आहे. आणि आता आपण तिकडेच चाललोय असगणी गावातल्या पन्हाळवाडीत. आणि याच्या आधी मी कधी अशा प्रकारे केळीच्या झाडाला डायरेक्ट घड आलेला बघितला नाही आहे, त्यामुळे माझ्यासाठी तरी हा चमत्कारच आहे. तुम्ही कधी कुठे अशा प्रकारे केळीचं झाड बघितलं तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर मी तरी पहिल्यांदाच बघणार आहे. तर आता आपण चाललोय या असगणी गावातल्या आपल्याच गावातल्या पन्हाळवाडीमध्ये आणि तिकडे जाऊन आपण हा जो काय नैसर्गिक चमत्कार आहे तो बघणार आहोत. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पन्हाळवाडीत पोहोचलोय आणि इकडे असा आशिषचा घर. आशिष आणि अनिकेत दोघे पण आपले मित्र असत, तर त्यांच्या घरी जाऊया आणि बघूया काय चमत्कार आहे तो. सगळी केळीची झाडं दिसत आहेत इकडे या साईडला. <laughs> असत असत त्या साईडला येतात काका असत. तर मित्रांनो, हे असत दशरथ काका आणि आता आपण बघूया त्यांच्या घरी काय चमत्कार झाला होतो. कधी केळ तोडलेला अशी?
केळी तोडल्यावर बहुतेक एक महिन्याच्या आसपास झाला, एक महिना झाला.
एक महिना झालो. आणि तुमका कधी समजला ह्याच्यातून डायरेक्ट घड इलो?
हे हा सुरुवातीक समजला ना, नंतर समजला हे घड येईल असं.
अच्छा, चला बघूया आता.
हम्म, चला तर मग चला.
या साईडला ती केळ असा, जाऊन बघूया तो चमत्कार. घसारडी का वाटतं. यो बघा, <laughs> केळ त्यांनी तोडलेली आहे डायरेक्ट आणि तिका पाना बिना काय चिली नाही, डायरेक्ट घड इलो. हे बघा, प्रवीणने माका जवळपास सात आठ दिवस झाले माका फोटो टाकलेले. म्हटलं असं कसं होऊ शकतं, म्हणून आता मी डायरेक्ट येऊन बघितलंय तर खरोखरच घड असा. आणि ह्यो लावलेलो वगैरे नाही, तुमका वाटत की लावलेलो हा, पण डायरेक्टच आतमसून इलो.
नाही लावलेलं नाही, डायरेक्ट
आणि केळी पण बघा.
किती चार फुटावर केळी तर हो, तीन तीन साडेतीन तीन फुटावर केळी तोडलेली आहे, अडीच तीन फुटावर
हो होय, एका महिन्यानंतर ह्यो घड यांका दिसलो आहे बघा. आणि केळी पण अशी कमजोर नाही आहेत, चांगली केळी आहेत. कमालच आहे ना. <laughs> पानांशिवाय डायरेक्ट घड बघा, पूर्ण आतमध्ये फिट असा.
गड.
भारीच, पहिल्यांदाच बघितलंय मी असं काहीतरी. आणि बाकीची केळी असत बाजूक. एका घड इल्लो काय आधी तोडूच्या आधी ना?
पहिलं नाही आलेलो नाही.
ओके, माका वाटतं ती पोसवाक झाली आणि तेवढ्यात तोडलाच वाटतं. <laughs>
हम्म.
तर खरंच चमत्कार असा.
पण तो पहिलंच बघितला एवढा या चमत्कार, म्हणजे एवढ्या याच्यावर बुवा हे पान ना काय ना आणि हा पाण्याच्या डायरेक्ट घडवलं म्हणजे चमत्कारच आहे ना.
हो हा, panashivay डायरेक्ट घड म्हणजे चमत्कारच आहे इथं.
हा?
तर ही वाडी असा असगणी गावातली पन्हळवाडी.
पंधरवाडी.
तुमका जर येऊन बघूचो असा तर नक्की येऊन बघा, एकदम रिअल असा आणि भारीच वाटतंय हा काहीतरी वेगळा. होय, तर काकांच्या घराच्या आजूबाजूक सगळी झाडाच असत, केळींची झाडं पण बरीच असत. ही शेगलाचं झाड असा, शेवग्याचं झाड.
वरती एक वरती एक शेडवरती एक घड येता बघ.
त्याच्यानंतर काय गड,
शेडवरती एक घड येता.
अरे होय <laughs> मोठो जा बघा. ह्या केळीच्या झाडाक पण मोठो घड येता, केवढो मोठो हा बघा. ऐसून दिसता काय? हा तो बघा, लय मोठो हा. तर सगळीकडे झाडं लावली आहेत त्यांनी. इकडे भेंडी पण लावलेली आहे बघा, पावसाळी भेंडी आता उलगत आली. तर सगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत काकांनी आणि तो एक चमत्कार झालाय त्यातच, भारी, एक नंबर. सगळीकडे झाडच झाडं आहेत. वा. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली आहे आणि आज आमच्याजवळ आहेत घावणे.
घावणे बऱ्याच दिवसांनी.
खूप दिवसांनी हल्ली नाही बनवूक ना,
नाही.
तर घावणे असत आज, चाय आणि घावणे, मस्तपैकी नाश्ता. केळीचो दंडारो, त्यांना तेल लावतात. तर ह्या असा भिडा, आणि घावणे भिड्यावरच होतात ना,
हो.
पॅनवर नाही होत, पॅन पण असतं ना नॉनस्टिकी नाही, तर भिडाच लागता.
नाही.
आणि भिड्यात पण लय काय काय करूचा लागता तर तयार करण्यासाठी, डायरेक्ट आणून केलास तर होत नाही, बराच काय काय असं.
माझ्या मते त्याच्या आधी कांदो घालतात आणि तेल घालतात आणि तेल त्याच्यामध्ये मुरवतात कांदो घालून.
हां, तेल मुरवचा लागतं.
असं काहीतरी असं दोन तीन दिवस काहीतरी असं ठेवतात असं वाटतं.
ओके, आईक माहिती असतं आमच्या डिटेलमध्ये.
म्हणजे आईक माहिती असा, माका पण नाही माहिती. म्हणजे आई बोलतात मी ऐकलेलं आहे, पण एकदम असं लक्ष देऊन ऐकलेलं नाही.
ओके, तर अशा प्रकारे ह्या तयार करूचा लागता, त्याच्यानंतरच ता रेडी होता, नाहीतर घावणे त्याच्यावरती येऊचेच नाही.
तर आता आई पण इली हा. तर भिडा तयार करूसाठी काय काय करूचा लागता?
आम्ही दुकानातून नवीन आणतो ना बाजारातून.
हां, आणल्यानंतर
त्याच्या त्याच्यात तेल घालायचं भरपूर, बारीक का कांदो घालायचो बारीक किसून आणि त्याच्यात बारीक आगीवर हे करायचं, ओलसर ठेवायचं, म्हणजे मुरा मुरा शिजत ठेवायचा.
हां, म्हणजे शिजत ठेवायचा. हां हां,
झाकण मारून तो कांदो बिंदो ना शाप ह्या जाऊ करपा करू दोन तीन दिवस.
करपा होयो.
हा, एकदाच नाही, दोन तीन दिवस तर
दोन तीन दिवस कंटिन्यू ठेवायचा काय? दोन दोन तास, किती तास
दोन दिवस बारीक निकाऱ्यावर ठेवायचं, आगीवर असले नाही, स्लो आगीवर
एकदम लो आगीवर निकळ्यावरती. हा
कंटिन्यू ठेवायचा?
निकाऱ्या. हा निका दोन तीन दिवस.
हो.
आणि तो कांदो शाप रात्रीचा ठेवायचा असा आपलं जेवण बिवण
किती वेळ ठेवायचा रोज? ओके, हां, रात्रीचा ठेवायचा.
म्हणजे जेवण वगैरे करून जातो ना, ते लाकडं वगैरे सगळे बाहेर काढायची, निकारे असतात ना ते रात्री
खाली निकारे असतात, निकारे असतात,
हां,
हय ठेवूनच द्यायचा.
त्याच्यावर भरपूर तेल,
ओके,
हा,
त्या तेल मुर हा
सकाळपर्यंत.
तेल भरपूर पूर्ण भरून ठेवायचं त्या.
मुरा व्हायचा तेल भरपूर तेल
हा
ओके. आणि डायरेक्ट जर दुकानातून आणून जर घावणे गेले तर होत ना?
ना आता डसान हे होतं खेचून धरतला, निकळायचे नाही ते घालून, त्यामुळे आता ओळसवतच नाही
ओके. हम्म, हम्म, हम्म.
ये तू चल.
त्याचं तेल.
बरीच जण सांगतात की आम्ही बिडा आणलो पण घावणे येत नाही, त्यांच्यासाठी ही टिप्स असा.
भरपूर तेल घालू काय आणि बारीक किसून कांदो रात्रीचा रात्रीचा ठेवायचा निकाऱ्यावर, तर तेल मुरा होय आतमध्ये सगळा, नंतर मग ते घावणे येतात.
तेल घालून कांदो घालून ता हम्म. दोन तीन दिवस कंटिन्यू तेल ठेवायचं त्याच्यात आणि त्या रात्रीचा रात्रभर चुलीवर बारीक निकाऱ्यावरती ठेवायचे.
हां, आपलं जेवण बिवण झाला, जेवण बिवण झाला का ते निकारे असतात ना, त्याच्यावर भरपूर तेल आणि कांदो.
हम्म. आणि ज्यांच्याकडे चूल नसतात ती, हां, त्यांनी काय करायचं?
आई, आणि ज्यांच्याकडे चूल नसतात ती. हा,
मग वाटतं बारीक गॅसवर ठेवायचं.
आता ती लोक काय करतात का गावा गावाकडून गावाकडसून घेऊन जातात ओळसवून, येतात ना गावात नवीन बिडा घेतात.
हां, ओके. हां, हे उपाय बरोबर. गावाकडे तयार करा आणि मुंबईत घेऊन जावा.
<laughs> सगळ्यात बेस्ट उपाय.
हा, असाच नेतं कोणी नेल्यानंतर एक आमचा प्रणाली असा जा एक नेलेल्यांचं वाटतं, कोणीतरी नेल्यान कलून काय कोणीतरी नेलेले एकदा ओळसवलेला बिडा.
हां हां, वहिनीन नेल्यान वाटतं की वहिनीन नेल्यान दुसऱ्या. वळसवून घेऊन जावा गावसून, कारण तुमका मुंबईत निकारे नाही गावाचे.
तुमच्याकडे निकारी नाही. गॅसवर कसा रातभर कोण या करीत
हा
आणि गॅस फास्ट असतो.
गॅस, रातभर रातभर गॅस असतं चालू ना,
हो, गॅस
हो,
बारीक आगीवर गॅसवर ठेवतच येत नाही, निकारे जाईल
संपान जायत. ओके, चला आता कधी तयार होतात बघूया आणि खाऊया.
झाले, तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला झाले.
माझे पुरते झाले.
हो, तुम्हाला गरम गरम येतं असे काढलेले, मग इथे मी काढ.
माका काढल्या काढल्या खाऊक आवडतं.
हा, मग असे काढते आणि तुम्ही खायचा मस्त
तोपर्यंत चाय घेतोय. हेनं काढलेली डिझाईन दोन दोन गेले, दोन राहिले.
हे काळी झाली, ते दोनच राहिले फक्त ते. हा, ते आपलं हे जातं ना धुकट.
हम्म, अरे काळाच होता त्याला चुलीच्या वर.
हा, चुलीच्या ह्या साईडला काळाच असतो प्रत्येकाच्या,
असतात वाईल
हम्म,
असं नाही की आपलंच असतं.
वाईल असतं नाही, वाईल आता मागच्या
वाईल असं नाही. हा
म्हणजे त्या वायलामुळे काळा काळा
मग काळ
हा,
होता.
हो आतमध्ये जातं तुला
हम्म,
वाईल नसला तरी पण होता आई, कारण आमच्या एका
नाही
हा, डायरेक्ट धूरवरतीच जाता गे तो.
वाईल नाही तरी पण मागचा ह्या का होता. हो हो होता, आमच्या एका वाईलच नाही चुली.
घेत नाही काय.
चला गरम गरम खाऊनो. तर आता मी चाय आणि घावणो घेतलंय मस्तपैकी. आता सकाळचा नाश्ता होतला, चाय आणि घावणे. चला खाऊ घेवा. माका चाय बरोच आवडतं. तर आज रविवार असा आणि आम्ही इलो आता मासे घेऊ.
सकाळीच घावणे खालो.
घावणे खाऊन आता हय इलो. तर ह्या आता एक नवीन व्हिडिओ बनवता स्पेशल माशांवरती. बघूया काय घेता.
हे ते का काय बोलतो?
खयचे हे? हे बारके खयचे?
हे पन्नासचे तारले.
तारले तारले ते बघ सरंगे.
तारली या.
चला मासे घेऊन झाले आपले. काय घेतला? कोळंबी आणि बांगडे.
बांगडे आणि कोळंबी. हा, कोळंबी पण बारकी होती.
सुरमई भेटली नाही, सुरमई भेटली नाही.
त्यांना सांगू ना तुमका टायगर हवे तर नंतर टायगरचं पण भाव सांगू.
मोठे येतात.
मोठे वाले टायगर असतात ना ते वाले. हा, फोन करून आमका सांग.
हा ओके. तर आता बघूया या काय बनवताला. आता तुमका ह्याच्या चॅनलवरती बघू गावताला.
बारके काय करणार कोळंबीचं?
चला बघूया काय बनवलंस तर बनव, नाहीतर काय
आता बांगड्याचा तर बांगडा फ्राय करणार आहे आणि रस्सा करणार आहे, म्हणजे चटणी हे आमटी काय म्हणते ते का
बघूया.
बांगड्याचा सार. हा, बांगड्याचा सार करतले आणि बांगडे फ्राय करतले बांगड्याचं. आणि कोळंबीचं काय करणार? कोळंबीचं एकतर यांना फ्राय आवडतं.
कोळंबीचा खूपच लहान आहेत, फ्रायसाठी नाहीत बरे ते.
हा, मग तुम्हाला फ्राय करते आणि थोडीशी ग्रेव्ही करते ना, असं कांदा टोमॅटो असं ग्रेव्ही करते.
बघूया. ओके, तर तुमका सगळा ह्याच्या चॅनलवरती बघूक मिळतला.
चला.
चला, तुझा नाही या माझा, तुझा पुढे सांग तू तुझ्या चॅनलवरती.
अच्छा ओके, मला वाटलं माझ्यासाठी हे करते शूट म्हणून. <laughs> नाही माझे. हा, चला चला.
<laughs> चला, आमचो बोको बसलो हा. मासे होत रे आज. नका बिका काय ती पाजळून घे दातबीत. आज मासे होत. हम्म. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितलात की कशा प्रकारे केळीच्या झाडाला डायरेक्ट घड आलाय आणि अशा प्रकारचा चमत्कार मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघितला आहे. मी माझ्या बाबांना विचारलं की अशा प्रकारे केळीच्या झाडाला डायरेक्ट घड येतो का, तर ते बोलले की त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये आधी बघितलं आहे की जी केळ तयार झालेली असते पोसवायला येते, तर तिला जर मध्येच तोडलं तर तिला डायरेक्ट घड येतो. तर अशा प्रकारे होतं. तर मी तरी पहिल्यांदाच बघितलं आहे, त्याच्यामुळे हा मला चमत्कारच वाटला, पण अशा प्रकारे होतं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your